पांडुरंगा तुझ कीर्तन चालू असताना तुझ्या भक्तावर हाँ प्रसंग हा प्रसंग यावा ना डोळा ऐसा परिडे चित्त होते काय आम्ही न देखिले पाहिजे पर चक्र कोठे हरिदासाच्या वासे न देखिजे त देशे राहती तुका म्हणे वाजी ला दी सेवा देवाजीने माझी लादवीनी सेवा महाराज यवनांच्या लोकांचा भेडा पडला ह्या विचार करू नका पांडुरंगा रंगा प्रल्लाना नरसिंह नवसिंह झालासी ताटिया बोलासी सत्य केले रामकृष्ण गोविंद नारायण हरी गरुदे राजत्वारी भक्तराज विठ्ठल माधव मुकुंद केशवा तेणे दैत्य राव दचकला मग आता याच वेळी तू कुठं तडून बसला आहेस तूच आपल्या भक्तांना जर असं दूर लोटल तर त्याचं रक्षण तरी कोण करणार ते काही नाही देवाला तरी आम्हाला दूर लोटल तरी आम्ही काही देवाला सोडायला तयार नाही थटो हे मस्तक तुटो हे शरीर नामाचा गजर सोडू नये ना, ना शिवंत देह झाला तरी भंग तरी कीर्तन रंग सोडू नये